श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या गुरुलीलामृत सेवेचा आजचा 31वा दिवस आणि आजच्या दिवसातील अध्याय क्रमांक 31वा, गुरुलीलामृत अध्याय 31वा या ठिकाणी सेवेला आपण सुरुवात करत आहोत. गुरुलीलामृत अध्याय 31वा. श्री गणेशाय नमः. प्रभू गणराज महागणपती उभा राहतो भक्तापाठी, रक्षी निज भक्ता संकटी संकटनाशक विनायक, नमावी माय शारदा जी भक्ता ते सौख्यदा, ज्ञानबुद्धी कला संपदा लाभेच्या कृपेने, सद्गुरु ते माय बाप नामे ज्यांच्या जळे पाप, पुण्यसंचय आपोआप घडे गुरुनामात, आदरे श्रोत्यास वंदावे मधुर वचने तोषवावे, सुखावेल असे बोलावे लागे वक्त्यास, भाषा असावी ती गोड, उदाहरणे द्यावी अजोड, नाट्य संगीत यांची जोड असावी कथा कीर्तना, अक्कलकोटी स्वामी समर्थ कल्पतरू ते भक्तांप्रथम, निज भक्तांची मनोइच्छित स्वामीराज पुरविती, ये विषयीची एक कथा श्रोते तुम्हा सांगतो आता, श्रवण सुखा करा सिद्धता, दृढ आसन घालुनी एकदा श्रवणी संध्या आरती, भक्तवर्ग दर्शना येते, वंदन श्री समर्था करती आणि निघती घराकडे, तो समर्थ म्हणती तयास उदयक मठा यावे वेळेस, आपण जाऊया कोनाळी गावास, मना थोडे रिजवूया. भक्त मनी आनंदले सदूर सहसा भुकेले, म्हणते तर भले केले. येऊ पहाटे गुरुद्वारे दिला शब्द भक्त पाळती, सूर्योदयापूर्वीच येती, समर्थ चला चला म्हणती, निघाले शिष्य मेळासह. सूर्योदय मंगलवेळा स्वामी नामाचा गजर चालला, पुढे स्वामी मागे चालला, पहा मेळा भक्तांचा. 10-12 भक्त जवळचे एकनिष्ठ ते स्वामींचे, आर्त जीव सत्संगाचे चालले स्वामी मागोनी. स्वामी चालती पवनवेगे भक्त धावती मागे मागे, स्वामी थांबा आम्ही मागे आहोत पहा राहिलो. स्वामी म्हणती लवकर चला सूर्य येईल माथ्याला, मग तुम्हा प्रवासाला बहुश्रम पडतील. बराच वेळ प्रवास झाला सूर्य आला माथ्याला, सावल्या आल्या पायाला तरी वाट संपेना. चोळाप्पा श्रीपादा पुढे करी म्हणे थांबावे क्षणभरी, मंडळी दमली आहेत भारी जरा दम घेऊया. स्वामी राया मागे धावता श्रम झाले ते भक्ता, भूकही लागली पोटा पाय पुढे उचलेना. श्रीपाद भट जोडून हात स्वामी रायांसी प्रार्थित, मंडळी भुकेली अत्यंत करू काही फलाहार. ऐकून ती भक्त विनंती स्वामी आम्र वृक्षातटे स्थिरावले ते शेवटी निजभक्ता कारणे. इकडे तिकडे श्रीपाद भट्ट पाहे काय सोय होत, काही नव्हते नजर टप्प्यात गावही ते दुरी. भक्त भुकेले पाहता नयने करुणा आली स्वामी मनी, जैसा बाळे पाहुणी भुकेली माय होय कासावीस. स्वामी म्हणते श्रीपाद भटा तिला आहे रे तुमची चिंता, पलीकडच्या मळ्यात जाता भेटेल तुम्हा ते.
श्रीपाद म्हणे विचार करी कोण भेटणार दुपारी. सवंगड्या म्हणे सत्व जाऊ तरी पाहूया. आज्ञा स्वामींची घेऊन मळ्याची वाट विचारून चार चौघा सवे घेऊन श्रीपाद भट निघाला. वाट सरता मळा देखला, पुढे जाऊन पाहे भला. तो दिसे एक पोक्त महिला वाट पाहे कुणाची. पुढे येऊन बोले वचन, माई स्वीकारा हे वंदन. आम्ही भुकेले भक्तजन, काही मिळेल का खावया. तव ती महिला झाली बोलती, आमची माणसे येणार होती. पहा स्वयंपाक त्यांच्यासाठी आहे सज्ज केलेला. श्रीपाद भट पाहे समोर, टोपल्या भरल्या खरोखर. चटणी भाजी भाकर दही एका गाडग्यात. पाहून ते तयार अन्न विस्मित झाले भक्तजन. सद्गुरू आघात म्हणून वंदी चरण सद्गुरूंचे. म्हणे माई बरे झाले, आम्ही सर्व असो भुकेले. ऊन ऊन हे अन्न चांगले, सेवू संगे सद्गुरूंच्या. तव ती म्हणे कोण सद्गुरू, नाव करावे श्रुत सद्गुरू. सद्गुरू अथांग सागरू आहे एक करुणेचा. हात जोडून श्रीपाद भट्ट स्वामी समर्थ नाम सांगत. तवती महिला आली नमित मनोभावे गुरुराय. जेवण होते ते तयार, ते घेऊन या सत्वर. श्रीपाद भट निघे तत्पर पाकसिद्धी घेऊन. जलद चाली सद्गुरूंजवळी, येता ठेवल्या टोपल्या खाली. भक्तमंडळी पुढे आली, पंगत बसली थाटात. भूक लागली पोटात, पुढे वाढलेले ताट. घास स्वामी मुखे भरवित, चोळप्पा म्हणे करा सुरू. करुणी स्वामी नामाचा गजर, भक्त भोजनावरी सत्वर. तुटून पडले भराभर, घेते आस्वाद आवडी. खाऊनी भाजी भाकर, वरी पिता शीतल नीर. येतसे तृप्तीचे ढेकर, संतोषले म्हणून. तव स्वामी पुस्ती श्रीपादास, कोण भेटले रे मळ्यास. तो म्हणे का महिलेस, पाहिले वाट बघताना. ती काय म्हणे आम्हास, येणार होती आमची माणसं. जेवण त्यांच्यासाठी खास आहे पहा रांधिले. त्या भरल्या टोपल्या माऊलीने त्या आम्हा दिल्या. भाजी भाकरने भरल्या होत्या चार पाच त्या. हे एकता श्रीपाद वचन स्वामी पुस्ती त्या लागून. पटली का रे तुम्हा कोण, कोण होती माऊली. श्रीपादास सर्वजण क्षणात धरते झाले कान. नाही पुसले तुम्ही कोण, आम्ही त्या माईस. असे रे असे कसे? स्वामी म्हणते, अरे ती अन्नपूर्णा होती. न करता वंदेस प्रती आलात करी माघारा. मळ्यात माय भेटली ती अन्नपूर्णा माऊली. ही गोष्ट कळता मंडळी मनी झाली संचित. आठवून रूपनयनी नम्र झाले पदवंदनी. माते लेकरा क्षमा करुणी करी कृपा म्हणतात. श्रीपाद भटास आठवले जेव्हा सद्गुरू नाम कथिले, तेव्हा तिने मिटले डोळे, केले वंदन गुरुराय. ही योजना त्या दोघांची, परीक्षा भक्त मंडळींची. माते चिंता लेकरांची, आला प्रत्यय रोकडा. अहो भाग्य आमचे तोर, अन्नपूर्णा देवी थोर. गुरुकृपे पाहिली समोर, धन्य धन्य भाग्य आमचे. सद्गुरूंच्या संगतीला ऐसे अलभ्य लाभ होत. जे नसेल जरी भाग्यात तरी लाभे सहज ते. म्हणून गुरुकल्पतरू मनोरथ पूर्वी सद्गुरू, चला ते सिद्धचरण धरू गोविंदने म्हणत असे. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ नामस्मरण एकमाळ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आजच्या या गुरुलीलामृत अध्याय क्रमांक 31 या अध्यायाची सेवा आपण स्वामीचरणी रुजू केली. तर आजच्या 31व्या अध्यायामध्ये आपण पाहिलं की अनेक भक्तमंडळी स्वामींच्या दर्शनाला अक्कलकोटामध्ये येत होती. सायंकाळच्या वेळेला जवळची जी भक्तमंडळी होती, श्रीपाद भट असतील, चोळाप्पा महाराज असतील, बाळाप्पा महाराज असतील आणि इतर त्यांच्यासोबतचे असणारे सेवेकरी भक्तमंडळी, या सर्वांना स्वामी म्हणतात की उद्या तुम्ही लवकर या सर्वजण, आपण कोनाळे नावाच्या गावाला जायचं आहे, जाऊया आपण सगळे मिळून. आपल्या जवळच्या भक्तमंडळांना सांगितल्यानंतर सर्वांना आनंद झाला की स्वामींच्या सहवासात आपल्याला पूर्ण दिवस घालवता येणार. त्यामुळं सगळे आनंदित झाले आणि आपापल्या घरी निघून गेले. दुसरा दिवस कधी उजाडतो आणि आपण स्वामींच्या भेटीसाठी जातो आणि स्वामींसोबत या कोनाळे गावच्या दिशेनं आपल्याला जायचं आहे या आनंदानं सगळेजण भल्या पहाटे स्वामींच्या जवळ जमतात. सगळी पूर्वतयारी वगैरे झाल्यानंतर सगळी भक्तमंडळी स्वामींसोबत कोनाळे गावाला जायला निघतात. अक्कलकोट सोडल्यानंतर स्वामी इतक्या वेगानं चालायला लागतात की इतरांना त्यांच्यासोबत चालणं शक्य होत नाही. जणू काय वाऱ्याच्या वेगानं स्वामी चालत असतात आणि त्यांच्या पाठीमागं ही सगळी भक्तमंडळी धावत असतात, तरी पण त्यांच्या स्वामींच्या जवळ त्यांना पोचता येत नाही. इतका वेग स्वामींचा असतो. स्वामी पुढे चालत राहतात, ही भक्तमंडळी मागे चालत राहतात आणि चालत चालत बराच अंतर आल्यानंतर दुपार होते, वरती उन्हाचा तडाखा जाणवू लागतो आणि हे सगळे भक्तमंडळी थकतात, घामाघूम होतात आणि दुपारची वेळ, त्यामुळं भुकाही लागले असतात. लवकर पहाटे बाहेर पडलेले असतात, त्यामुळं या सगळ्यांना भुका लागतात. त्यावेळेस श्रीपाद म्हणतात की स्वामी, सगळे भक्तमंडळी भुकेवलेले आहेत, आता काहीतरी सोय केली पाहिजे. सोबत साहित्य त्यांनी काहीच आणलेलं नव्हतं. मग आता जवळपास इथं काय होतं का, बाजूबाजूला बघतात तर गाव एखादं जवळ आहे का, तर एखादं गाव पण जवळ नसतं. आता काय करायचं विचार करतात. सगळेजण हिरमुसल्याने बसतात झाडाखाली, एका आंब्याच्या झाडाखाली स्वामीसुद्धा थांबलेले असतात. मग हे सगळे भक्तमंडळी दमतात, थकतात आणि आता काय करायचं, भुका तर लागलेत, दमलेलो आहोत असा विचार करत बसलेले असतात. पण ह्या सगळ्यांची अवस्था स्वामींना कळते. स्वामी हसतात आणि श्रीपाद भट्टांना बोलवतात आणि म्हणतात, जा म्हणतात तिकडे पलीकडे मळ्यामध्ये जा आणि तिथं काहीतरी मिळतं का पहा, जाऊन या म्हणतात. स्वामींच्या आज्ञेवरून हे श्रीपाद भट्ट आणि त्यांच्यासोबत अनेक दोघांना घेतात आणि पलीकडच्या मळ्याच्या दिशेनं जातात. त्या मळ्यामध्ये गेल्यानंतर एक महिला जेवणाची सारी व्यवस्था करून त्या ठिकाणी कुणाच तरी वाट पाहत थांबलेली असते. तर श्रीपाद भट म्हणतात की आम्ही आमच्या स्वामींचं या ठिकाणी आलो आहोत, कोनाळे गावाला चाललो आहोत, तर आम्ही सगळे भुकावलेलो आहोत, या ठिकाणी आम्हाला काहीतरी खायला मिळेल का? तर ती महिला म्हणते, मी आमचे माणसं या ठिकाणी जेवायला येणार होते, मी त्यांचीच वाट पाहत थांबले होते, पण अजूनही कोणी आलं नाही. मग आता हे जेवण वगैरे आम्हाला मिळेल का? तर ती महिला काय करते, ठीक आहे म्हणते, आमची माणसं आली नाहीत, तुम्ही हे जेवण घेऊन जा. तर गाडग्यामध्ये दही असतं, भाजी, भाकरी, चटणी वगैरे सगळं असतं. ते सगळं साहित्य श्रीपाद भट घेतात आणि परत स्वामींच्या जवळ येतात. सगळ्यांना आनंद होतो की स्वामींच्या कृपेनं आपल्याला भोजनाची व्यवस्था झाली. सगळे आनंदानं स्वामी चोळप्पा महाराज स्वामींना भरवतात. इतरही मंडळी सगळे बसतात, तृप्त असं भोजन करतात. त्यावेळी स्वामी श्रीपाद भट्टांना म्हणतात, त्या ठिकाणी कोण होतं तुला माहीत आहे का? त्यावेळी म्हणतात नाही, एक महिला होती आणि त्यांच्याजवळ हे सगळं जेवण होतं, त्यांची माणसं कोणतरी येणार होती, ते आले नाहीत, त्यामुळं त्यांनी आपल्यालाही जेवण पाठवून दिलं.
त्यावेळेला स्वामी त्यांना सांगतात, अरे तुम्ही ओळखायला चुकला म्हणले, नीट निरखून पाहायचं होतं. तर साक्षात अन्नपूर्णा माता त्या ठिकाणी या सर्वांच्या भोजनाची व्यवस्था करायला त्या ठिकाणी आली होती आणि अन्नपूर्णा मातेनं या सर्वांच्या भोजनाची व्यवस्था त्या ठिकाणी केली होती स्वामींच्या आज्ञेनं. मग त्यावेळी श्रीपाद भटांना कळतं की आपण चूक केली, आपण फक्त ते जेवण घेतलं आणि आलो, दर्शन घ्यायचं राहून गेलं. ते मनोमन आठवायला लागतात त्या महिलेचं रूप. आणि ज्यावेळेला तुम्ही कोणासोबत आलेला आहात असं त्या महिलेनं विचारलं, त्यावेळी स्वामींचं नाव घेतल्यानंतर त्या महिलेनं सुद्धा डोळे मिटून आपल्या गुरूंना वंदन केलं होतं. हे श्रीपाद भटांना लक्षात येतं. म्हणजे आपल्या भक्तांच्या काळजीपोटी महाराजांनी साक्षात अन्नपूर्णा मातेला त्या ठिकाणी येण्याची विनंती केली आणि अन्नपूर्णा मातेनं त्यांच्या सगळ्यांची भोजनाची व्यवस्था केली होती. हे आपल्याला या अध्याय क्रमांक 31व्यामध्ये पाहायला मिळतं. आणि म्हणूनच या अध्यायामध्ये शेवटच्या ओळीमध्ये खूप छान लिहिलं आहे, सद्गुरूंच्या संगतीत ऐसे अलभ्य लाभ होतं, जे नसेल जरी भाग्यात तरी लाभे सहजते. म्हणजे आपण सद्गुरूंच्या जर सहवासात राहिलो, सानिध्यात राहिलो तर आपल्याला अनेक प्रकारचे लाभ होतात आणि जे भाग्यात नाही, जे नशिबात नाही ते सुद्धा सहजपणे मिळण्याची ताकद हे म्हणजे सद्गुरूंच्या सहवासात आहे, गुरूंच्या सहवासात आहे. आणि आपले तर गुरु सद्गुरू म्हणजे स्वामी समर्थ महाराज आहेत आणि त्यांच्या सहवासात राहण्याची आपल्याला संधी मिळाली, त्यांची सेवा करण्याची संधी मिळाली. त्यामुळं आपल्या नशिबात जे आहे ते आपल्याला मिळेलच, पण जे काही नसणार आहे ते सुद्धा महाराज आपल्याला सगळे देतील, इतकी ताकद या स्वामीचरणामध्ये आहे. त्यामुळं आपण सगळेजण भाग्यवान सेवेकरी आहोत, भाग्यवान स्वामीभक्त आहोत की आपण स्वामींची सेवा करत आहोत. तर इथून पुढच्या काळामध्ये अशीच अखंडपणे स्वामींची सेवा आपल्या हातून घडू दे अशीच विनंती आपण स्वामींना विनंती करूया. आणि अशा प्रकारे दररोज सायंकाळी 7 वाजताही गुरुलीलामृताची सेवा आपण अखंडपणे सुरू ठेवूया. आपण या सेवेमध्ये सहभागी झालात त्याबद्दल आपला सर्वांचा मी आभारी आहे. त्याबरोबर आपण या सेवेची लिंक एक किमान प्रत्येकानं 10 लोकांच्यापर्यंत शेअर करावी, जेणेकरून ते 10 लोकसुद्धा या सेवेमध्ये जोडले जातील आणि एक मोठ्या संख्येने ही सामुदायिक सेवा आपल्या सर्वांच्या हातून घडेल. तर आजची झालेली सर्व सेवा महाराज आणि माऊलींच्या चरणी रुजू करूया आणि या ठिकाणी थांबूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.